नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण झटपट तयार होणारी पालकाची रेसिपी पाहणार आहोत. लसूणी पालक तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने केलेली भाजी अगदी पालक ज्यांना आवडत नाही ते पण आवडीनं खातील. भाकरी, पोळी आणि भातासोबत पण ही भाजी अगदी छान लागते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
झटपट लसूणी पालक बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे आपलं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, यामध्ये एक चिमूटभर मोहरी किंवा अर्धा चमचा मोहरी, थोडेसे जिरं टाकून घ्यायचे. जिरे मोहरीचा तडका झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. दोन तीन कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो छान शिजेपर्यंत मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर इथं मी शेंगदाणे आणि चणा डाळ थोडीशी पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे, ते टाकून घ्यायचे. तर हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालतं, पण टेस्ट छान येते भाजीला, त्यामुळे मी वापरतीये. आणि पुन्हा हे दोन मिनिट छान परतून घेऊया. हे दोन मिनिट छान परतून झाले, यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. गरजेनुसार लाल मिरची पावडर, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्या पद्धत प्रमाणात, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर आणि मसाले तेलावरती दोन मिनिट परतूया. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला, स्वच्छ धुवून बारीक चिरलेला पालक आहे, फार बारीक नाही व फार मोठा नाही असा हा पालक आपण चिरून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. तेलावरती भाजी छान परतून झाली. इथं मी दोन चमचे ह्या चमच्यानी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेतलं. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ यावरती टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीनं पीठ टाकल्यानंतर भाजीमध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. आणि गरजेनुसार एक पाणी थोडंसं, आपल्याला जेवढी भाजी आपल्याला घट्ट पातळ हवी त्या प्रमाणात, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, चिमूटभर साखर आणि भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा आहे. यावरती झाकण टाकून घेऊया आणि एक दोन मिनिट ही भाजी छान शिजवून घेऊया. झाकण काढून पाहूया, भाजी आपली छान शिजलेली आहे. अगदी दोन मिनिटात भाजी ही छान शिजल्या जाते. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
आता भाजीवरती आपल्याला छान तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी इथं तेल गरम करून ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचे आणि एक दोन ते तीन चमचे लसण कट केलेला, छोटासा कट करून घ्यायचा आहे लसण, तोच टाकायचा आहे आपल्याला. लसूणी पालक बनवतोय त्यामुळे लसणाचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक लाल मिरची, थोडंसं तडक्यामध्ये लाल तिखट, यामुळे भाजीला कलर छान येणार आहे. आणि हे छान तळून घ्यायचं आहे. तडका छान तयार झालाय. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचाभर हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग छान टेस्ट येते आणि वास पण छान लागतो भाजीला. आणि हा तडका पूर्ण ह्या भाजीवरती टाकून घ्यायचा आहे. पूर्ण भाजीत हा तडका छान मिक्स करून घेऊया. तडक्याला तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. तयार आहे आपला मस्त चमचमीत असा लसूणी पालक. भाकरी, पोळी आणि भातासोबत पण अगदी खायला छान लागते ही भाजी. तुम्ही लसूणी पालक कसा बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. सोप्या पद्धतीने लसूणी पालक रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.